काल सोमवार पाच मे दोन हजार पंचवीस रोजी अवकाळी पावसाचे थैमान नेवासा तालुक्यातील पूर्व भागीला म्हणजेच वडाळा, सोनई, मुळाथडी गाव परिसरातील शिरेगाव, अंमळनेर, त्याचप्रमाणे पानेगाव, करजगाव या गावामध्ये धोधो पाऊस आणि वादळी वारा, त्याशिवाय गारपीट झालेली आहे. या गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडे तसेच विजेचे पोल उन्मळून पडले आहेत. त्यामुळे परिसरातील वीस ते पंचवीस गावामध्ये संपूर्ण रात्रभर विद्युत पुरवठा खंडित होता. विद विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे अनेक व्यवसायांचे मोठ व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शीतपेय असेल, थंडगार आईस्क्रीम हे सर्व याचे पाणी झाल्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान सोने आणि परिसरातील गावात झालेले आहे. त्याचप्रमाणे नवा वांबोरी रोड असेल, लांडवडी रस्ता असेल, त्याचप्रमाणे चिमटा परिसरामध्ये दहा ते पंधरा मोठे विद्युत खांब उन्मळून पडल्याने विद्युत पुरवठा खंडित राहिला. ऊस पीक असेल, त्याचप्रमाणे चारा पिके, बाजरीचे पीक हे उन्मळून पडले आहे. त्याशिवाय कांदा चाळी वादळी वाऱ्यामुळे उडून पत्रे उडून गेल्यामुळे कांद्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतात काढून ठेवलेला कांदा यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामना करावा लागलेला आहे. सोने आणि परिसरामध्ये या यापूर्वी वादळी वाऱ्याचा फटका भेटल्यानंतर करोडो रुपयाचे नुकसान या परिसरात मागील वर्षी दोन वर्षापूर्वी झाले होते. यावर्षी गव्हाचे पीक निघाल्यानंतर आत्ता नव्याने संपूर्ण बाजरी पीक असेल, कांदा पीक असेल, हे सर्व शेतकऱ्यांनी अंगणात असेल, शेतात असेल काढून ठेवला होता. या वादळ अचानक आलेल्या वादळी पा वाऱ्यामुळे या संपूर्ण पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मी आता या ठिकाणी मुळा एज्युकेशन संस्थेच्या यश कॅन्टीन या परिसरात आहे. या ठिकाणी कॉन्क्रीट तोडून अनेक झाडांनी उन्मळून पडले आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. पत्रकार Vinayak Darandale, दैनिक सकाळ बातमीदार, सोनई.